अय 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 साक्षी, काय करायला का?
अहो, निघणं झाले हो का अडकले.
काय आणि कायला काय लागलं दिवाणचं ते?
ते साड्या बघायले होते वा.
का?
घालायला.
घालायची साडी?
हा.
म्हणून हे उघडी होय?
हो हो, काही हे बघा, हे कसं झालंय, निघणं झालंय.
अडकलं काय की? हा, निघालाय का?
निघलं.
आणि कशाला काढाय बिगर कामाचं? आता काढ नको बघ.
नाही काढत.
नाही काढत. काय करून आली? धुणं धुवा गेलती का?
हा, धुणं धुवाय गेलते.
साडी घालायची होती मग सकाळीच घालायची.
कपडे वल्ले झालेत म्हणून घालायले होते साडी व.
मग सकाळीच घालायची असती. ड्रेस लावायचा, साडी घालायची.
साडीवर काम करायच नाही.
साडी किती चांगली दिसतीस.
नाही.
काय नाही, साडी घालायची काय ड्रेस घालायचं नसतं. शिकायची, साडी घालायची चांगलं. साडी साडी घालायची, कळलं का?
<laughs> हो, घालते किंवा.
कवा?
नाही का घालत?
का घालतीस?
आता परवा दिवशीच घातलेली की.
बर चला. आणि या इकडे. भांडे बी घासले काय आताच?
भांडे बी घासले.
अरे, लय काम केलं की.
हं.
काय?
हो.
हो, लय काम केलं ना बा.
तुम्हाला माहित आहे का?
काय?
बघा मला किती पोळलंय.
कशा ना?
कशानं म्हणजे?
हा.
स्वयंपाक करताना.
होय.
तुम्हाला ते तळावं लागतात की पापड खायला.
दाखव, कुठं झालंय?
हे इथं, हो का, इथं इथं तीन जाग्यावर पोळलंय.
बाबा, आज पोळलंय?
हा, अजून हो का इथं एक.
बाबा.
तीन तीन जागावर पोळलंय.
लय पोळलंय की राव. दाखव, त्याच्या दवाखान्यामध्ये हम्म.
नका, एवढं एवढंच ना दवाखान्यात.
एवढं नाही का ते?
मग पोळलेलं नसते जायचं दवाखान्यात.
हा, काय लावलं का नाही केला?
लावले बोर प्लस.
लावलं, मग आता आग कमी झाली. दाखव, लय पोळलं, तेल पोळलं काय?
हम्म.
हो की राव. बघा मित्रांनो, साक्षीला किती
आग उठायली मधल्यामध्ये.
हो, लय पोळ पण अजून कुठं होय?
इथं पण.
इथं?
हे, हे.
हो, ही पण बघा आज पोळ आहे.
इथं पण.
तेल उडलं काय की? दमन नाही होय करायचं मग? हा.
दमानेच करते मी.
दमान करते की. तेल उडलं की एवढं मोठं. पागल इकडे जाऊ नको माणूस पोळलाय. हा, हलवून जरा करायचं. हा.
ग बसा तुम्ही.
गप्प बसा तुम्ही. शहाणे आहे बाबा.
एकतर करू लागायचं नाही काहीच ना.
काय?
पुन्हा बोलायचं.
स्वयंपाक करू लागू कमी.
मग.
हा, इकडं बघ. हा स्वयंपाक छान दिसायला लागली. स्वयंपाक करू लाग. हलवून करायचं का साक्षी?
हम्म.
हलवून करायचं जावा. ही किती किती पोल आहे ही? थोडा आहे का? आणि त्या जागेवर लय मोठं आलं असतं उडून तर पुन्हा कसं झालं असतं? हम्म?
अहो, असं तळायले ते आता असं बघून आलं चिटकला.
हा, मग तेच ध्यान द्यायचं. ध्यान कुठं असतंय? हा, हळून जरा काम केलं का काय होत नसतंय, कळलं का? स्वाती कुठं आहे?
काय मध्ये
स्वाती इकडं काय काय स्वाती
साडी घाला.
साडी घातली का? बघ आहे का स्वाती सारखी साडी घालावी लागतीये. असं ड्रेस घालायचं नाही, साडी मध्ये चांगली दिसतंय. बघ ते स्वातीकडे आहे का?
तिला व्हिडिओ काढायचे तो म्हणून घातली.
होय, काय करायचंय
व्हिडिओ
तुला? नाही काढायचा
नाही काढायचे.
पोललंय म्हणून जायचं का मग दवाखान्यात? हा नाही का?
मग
मग बघायचं. बघा मित्रांनो, स्वाती कसली नटली आहे का? हा, असं नाट लागतंय. आणि बघ ती व्हिडिओ करायला की रेडी झाली. अभि म्हणला काय की व्हिडिओ करायची का नाही, त्याच्यामुळं मग काय चांगलं झालं, चांगलं झालं. करा मग व्हिडिओ जाऊन <laughs> दोघं जण. तर मित्रांनो बघा, हे असं साक्षी लागलंय, साक्षी हाताला लागलंय, पोळलंय. अय इकडे बघ, इकडे बघ.
काय
काय झालं?
काय नाही, आग उठायली व
हम्म, अगं मग दवाखान्यात चल म्हणायला तुला. हा, काय झालं या?
मग काय मला दुखायली ना, तुम्हाला कळणार बी झालंय. विचारता का मला कधी तर मनानं?
काय म्हणा, मला माहिती आहे का पोळ्याला? मी तर तिकडे घराकडे असतो या कामाच्या. दवाखान्यात जायचं का सांग? हा, नाही नाही ना.
दवाखान्यात मग
मित्रांनो, साक्षीला पोळलंय गॅसचं पोळ्या करत. ए ए ए, फुसफुस करायला काय साक्षी? पोळ्या लिहा कुठं अशी रडायचं नसतंय. आता म्हणली नाही जायचं दवाखान्यात, रडायला लगेच रडायला लागली का?
मग
हा, आग होत असते मग जायचं का दवाखान्यात? मला मानू बलम भेटतंय. काय पागल आहेस का काय का साक्षी? फ्री तेल पोळ्याला लय आग उठत असते. आता पाण्यात हात भिजून टाकाय, त्याच्यामुळे तर दुखायले. मग पोळ्यात मला सांगायचं, आता सांगायचं केव्हा पोळलंय सकाळी, मला आता सांगायचं काय सगळं काम बिम झालं
तुम्हाला कळत नाही का विचारायचं?
काय? बघा की स्वाती पण आली. <laughs> स्वाती नक्की हसती बघा.
काय झालंय रडायला?
पोळा पोळलंय दिलं हाताला. बघा की कसलं पोळलंय.
बघू कुठं पोळले. लय पोळले की दवाखान्यात न्या त्यांना.
नग माय लागली ना, <laughs> नग माय लागली.
न्या की जाव.
जा की, चल जाऊया. हम्म, का नाही का?
मग
पोल माय दवाखान्यात माय मग रड नको, थोडं थोडं रडायचं नसतंय, थोडं थोडं एवढं एवढं पोलं लागली जरा फसफस कराय काय नाही मॅडम.
कुठं रडायले मी?
पुन्हा मग गेल्यास काय हे कर नको, पुन्हा म्हणजे नेलं नाही दवाखान्यात बरं का?
नाही रडत.
नाही ना. बघा ही दोघं इकडे आले तर मित्रांनो, साक्षीला पोलय, स्वातीला नाही पोल.
जायचं होईन दवाखान्यात, नेऊ का मी?
हा जायचं का?
हा.
जायचं का ना काय?
नको वा.
नाही का? नाही तर नाही का मग मला काय करायचं, जायलो मी बाहेर, कोण रडू नको.
जा.
तर मित्रांनो नाही एवढं काय जास्त. चला आता जातो मी घराचं काम पण सुरू आहे तिकडं, त्याच्यामुळं मी बघतो घराचं तिकडे सुरू काम आहे. तर चला जातो मी आता एकदा. काय जोडी इकडे अरे बाबा इथं कठीण कठीण बिठीण ही साडी बिडीन घालून बघा ही लागली व्हिडिओ काढाय. आता स्वातीने पण काम हे सगळं केलंय, आवरीलंय सगळं काम करून आता साडी बिडी घातली. हिमानला काय साडी घाल म्हणून साडी घातली. आता सगळे दोघी पण दोन दोन आल्या, स्वयंपाक केलाय सगळा आणि आता लागले व्हिडिओ काढायचे का आता? बघा मित्रांनो काम हे सगळं केलं स्वातीनं साक्षीनं दोघींनी मिळून. आता साक्षी पण गेली तिथं धुवून धुवाय, आणि स्वाती पण गेली ती धुवून धुवाय, स्वयंपाक केला, भांडी घासली दोघींनी मिळून. आणि आता व्हिडिओ काढायत. तर इकडे बघा आई पण बसली इथं. आता या आईला तर काहीच काम करू देणार ती दोघी. आता आई पण स्वयंपाक करू लागती, आई पण दोघीली मदत करू लागती, तरी स्वयंपाक करू लागती. तर मित्रांनो बघा इकडे साक्षी का नाही कमी वाटायला नसलं तर दवाखान्यात चल. होय.
नको.